मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला स्थानिकांचा विरोधच आहे. हाच विरोध दर्शवण्यासाठी पंढरपुरातील स्थानिक नागरिकांनी संतांच्या अभंगातील ओव्याचा वापर करून पंढरपुरात पोस्टरबाजी करण्यात आली आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपुरात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर वतन आमची मिराशी पंढरी हा संत नामदेव महाराजांचा अभंग पोस्टरवर छापून देवेंद्रजी आपण पंढरपूरची मूळ रचना आहात व संस्कृती कायम ठेवाल असा विश्वास अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले आहेत. पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीने हे पोस्टर लावले आहेत. फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरमध्ये मंदिर परिसरातील 600 घरांचे भूसंपादन प्रस्तावित आहे. याच भूसंपादनाला आता थेट विरोध करण्यासाठी संत वचनांचा वापर करून फडणवीस यांचे स्वागत अनोख्या पोस्टरबाजीने पंढरपुरात केले जात आहे. आपण बघू शकतो संपूर्ण मंदिर परिसरात अशा आशयाचे पोस्टर कॉरिडॉर बाधित नागरिकांनी लावले आहेत. दत्तात्रय देशमुख, rajyabulletinnews, Pandharpur.
टाकी फेसबुकवर.